आता याचं रिझन नाही माहिती, कारण की प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी सायकोलॉजी असते. माझ्या पाठी कळलं नाही कधी आलं तो. बरंच काय बघायचं होतं पण मिस होत आहे, पण आलो इथपर्यंत. बरीच काय हिस्ट्री आहे त्याच्यामध्ये. ते सारेगमपाचे पिलर आहेत ते तिथे. हे ते पिलर आहेत ज्याच्यामध्ये मीन आहे, सा रे ग म प ध नि सा असं काहीतरी आहे. 2 मिनटं दे रे बाबा फक्त. आणि ही ती गोष्ट ज्याच्यासाठी मी आलो होतो. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ही ती गोष्ट ज्याच्यामध्ये बरेच मीन आहेत, 10 ते 12 मीन आहेत. माझ्याकडचं पाणी संपलं होतं, पण इन्क्वायरी करून विचारलं की नळाचं पाणी कुठे भेटेल, तर जवळच भेटेल असं बोलले आणि आलो तिथे. तर सध्या तरी तिथे साहेबराव पाणी पितात, मग त्यांचं झाल्यानंतर माझा नंबर येईल पाणी पिण्यासाठी. एक जण वरती आहे. ए साहेबा, तर मस्त वाटतंय. सध्या तरी अशा ठिकाणी आहे, व्यवस्थित प्लांटिंग केलं नारळांचं 25 बाय 25मध्ये, ते दिसायला पण बरं वाटतंय. आता पाणी पिल्यानंतर थोडं पुढे आलो होतो नारळ पाणी प्यायला, आणि तो माणूस त्या माकडांना का पळवत होता, तर ती माकडं केळीची रोपं उद्ध्वस्त करत होती म्हणून. तरी नाही नाही म्हणता 50 ते 60 माकडं होती, पण त्यांचा पूर्ण दिवस याच्यामध्येच जातो. म्हणजे मेहनतीने एवढी रोपं लावली आहेत. मोठी माकडं केळी खातात आणि छोटी माकडं केळ्याची रोपं. माझ्या बाजूला जी नदी दिसते ना ती तुंगभद्रा नदी आहे. नदीच्या त्या साईडला नॉर्थ hampi. सर्व दगडात दगड आहेत तिथे आणि प्रत्येक दगडाची हाईट खूप, ॲव्हरेज हाईट 40 फूट आहे. नदीला अजून पण पाणी आहे. मोस्टली लोक तिथे जाऊन एन्जॉय करतात. एकटाच चालतोय, कोणीच नाही या एरियामध्ये सध्या तरी. एकटा चालतोय आणि कोणीच नाही आहे सध्या तरी या पूर्ण एरियामध्ये. संध्याकाळ होत आली. मला जिथे पोचायचं आहे तिथे जायला अजून 15 ते 20 मिनटं लागतील. तोपर्यंत बघू. इथे या एकाच स्पॉटवरती आल्यानंतर मला एक गोष्ट दिसली की इथे आहेत ना असे रॉक लावून ठेवलेत. आता याचं रिझन नाही माहिती, कारण की प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे सायकोलॉजी असते. माझ्या पाठी कळलं नाही कधी आलं तो. तो माकड माझा पाठलाग करतोय.
अचानक आला पाठून. मी जसं पुढे बघतो तसं तो मागून येण्याचा प्रयत्न करतोय. आता बघ, आता बसला एका ठिकाणी. काठी घेऊन चालावं लागणार आहे सेफ्टीसाठी. मी ज्या गोष्टीसाठी इथे आलो आहे ती गोष्ट जवळजवळ बंद होईल असं मला कळलं, पण थोडं घाई करतो. ही अशी सोबत भेटली तर चालेल, पण त्या माकडाची सोबत नको. थोड्या वेळेसाठी भीती वाटली अटॅक वगैरे केला तर, कारण की माझ्याकडे डिफेन्ससाठी पण काय नव्हतं. ज्या गोष्टीसाठी धावपळ केली, एंट्री भेटली तिकीट काउंटरवरून, ऑनलाईन पे होत नव्हतं आणि त्याने पूर्ण काउंटर बंद केलं होतं ऑफलाईनसाठी. माझ्यासाठी त्याने कम्प्युटर चालू केला आणि आत आल्या आल्या शिट्टी चालू, निघण्याची वेळ आली. तर मला ते मोन्युमेंट बघायचं आहे, स्टोन कॅरेट बघायचं आहे, ज्याच्यासाठी मी आतमध्ये आलो आहे. माझ्यासमोरच आहे ते. मी त्याच्या बाजूने आलो. ये वही है ना 50 वाला? 50 रुपये के नोट पे यही है ना?
हाँ, ओ यूट्यूबर
बना रहा हूँ खाली ऐसी, यूट्यूबर ही हूँ, indiatour कर रहा हूँ.
ऐसी बना रहा यूट्यूबर. हाँ, आईडी.
आयडी अभी ना नहीं चालू नहीं किया. या गोष्टीसाठी इथे पळत पळत आलो होतो, ती गोष्ट माझ्यासमोर आहे. बस आता मी बाहेर गेलो तरी चालेल. या एका गोष्टीमुळे मला hampi कळलं होतं आणि hampi करायचं होतं. बाकी सर्व भेटलं असतं. इथे मी पुन्हा नसतो आलो. शेवटच्या काही क्षणामध्ये मला या एंट्री भेटली. आता खाली करतात, पण जे हवं होतं ते त्याच्यासमोर मी आहे. माझा सेकंड टार्गेट होता की इथे यायचं म्हणून. ही ती गोष्ट होती, या गोष्टीसाठी आलो होतो मी. इथे आलो तर नक्की आहे, पण शेवटची 2 मिनटं घेतली त्यांच्याकडून. सर्वांना ते बाहेर काढतात आणि सर्व बाहेर पण चाललेत. बरंच काय बघायचं होतं पण मिस होत आहे, पण आलो इथपर्यंत.
बरीच काही हिस्ट्री आहे त्याच्यामध्ये. ते सारेगमपाचे पिलर आहेत ते तिथे. 1 सेकंड दाखवतो. हे ते पिलर आहेत ज्याच्यामध्ये धून आहे. सा रे ग म प ध नि सा असं काहीतरी आहे. 2 मिनटं दे रे बाबा फक्त. मी लवकर आलो पाहिलं होतो, ट्रेकिंगला नव्हतो गेलो पाहिजे, पहिले इकडे आलो पाहिलं होतं. मला वाटलं ते मंदिर करून मी लगेच तिथे येईल. ही गोष्ट फिरायची. दुखायला लागलं. ते वाजवायचं पण आहे मला, जाता जाता वाजवीन मी ते. जागा खूप स्वच्छ आहे आणि स्टाफ पण खूप चांगला आहे. म्हणजे त्याने शेवटच्या शनी 6 वाजता बंद होतं, मी 5:45ला आलो होतो आणि 5 मिनटं मला तिकीट काढण्यामध्ये गेली. पण त्याच्या आधी मी डायरेक्ट आतमध्ये येत होतो. मला माहीत नव्हतं की इथे एंट्रीसाठी तिकीट काढावं लागतं. 5 मिनटं त्याच्यामध्ये 10 मिनटं भेटली आणि तिथे एंट्रीला थोडा वेळ गेला, मग टाईम होऊन गेला. इथे एक झाड आहे मोगऱ्याचं वाटतं, आतमध्ये जायचं मला. बोलायचं काय सुचत नाही. चाणी ओरडते, चाणी खारुताई ओरडते. Notice working progress, please keep away from this mantapa. अरे वाजू कसं ना, मला जिथे जायचं तिथे जायलाच नाही भेटणार. काय वर्क प्रोग्रेस होतं यार यांचं. चला मला पण फायनल कॉल आला.
मला पण फायनल कॉल आला आणि ही ती गोष्ट ज्याच्यासाठी मी आलो होतो. फोटो वगैरे नाही घेता आले, फिरता आलं, बघता आलं. हा क्लोज क्लोज, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ही ती गोष्ट ज्याच्यामध्ये बरेच मीन आहेत, 10 ते 12 मीन आहेत. मला एक पण कळत नाही आता. शक्यतो हीच असेल ती. क्लोज क्लोज वाटतंय. सेल्फी तर नाही घेऊ शकलो. तर चालता चालता साऊथमध्ये hampiमध्ये हे दोघे जण भेटलेत, स्वतःहून आले की यूट्यूबर म्हणून. हिंदी समजताय ना?
हाँ, हिंदी marathi
marathi marathi marathi यांना पण येतं. marathi में ब्लॉग कर रहा हूँ तो marathi में डालूंगा. मग ते मला विचारत होते की यूट्यूबर आहेस काय? बोललो नाही अजून तरी नाही. मग बोललं चॅनल विचारत होते. आता 3 पोरं भेटली होती, स्वतःहून आली होती माझ्याकडे विचारायला की यूट्यूबर आहे काय, चॅनलचं नाव सांग. अजून एक पण व्हिडिओ नाही टाकलाय सध्या तरी, शूटच करतोय. एडिटिंगला बसलो होतो पण खूप रेंडर होते आणि लॅग होते व्हिडिओ. जो आउटपुट मला फोनमध्ये भेटतो तसा लॅपटॉपवरती नाही भेटत आहे. व्हिडिओ खूप फ्रेम खूप फाटतात. आता परत परतीचा प्रवास, जवळजवळ 5:30 6 होत आले, 6 वाजून गेले. सूर्य पण मावळत चालला आहे. त्याच्या आधी मला आता त्या साईडला जायचं आहे, कारण की मधला रस्ता खूपच सुनसान आहे. मग त्याच्या आधी पोचायचं पण आहे. मस्त वाटलं तिथे जाऊन, मस्त वाटलं तिथे जाऊन. म्हणजे hampi जसं इंट्रोड्यूस झालं होतं तर ते 50 रुपयाच्या नोटवरती असणारं स्टोन कॅरेटमुळे आणि छान वाटलं. लकीली माझ्याकडे 50 रुपयाची नोट होत आली. म्हणजे जेव्हा इकडे निघालो तेव्हा तिथे मी नारळ पाणी घेतलं होतं, तर 50ची ती नोट मी ठेवली होती, ती तिथे खर्च केली, माझ्या लक्षात नाही आलं, नंतर माझ्या लक्षात आलं. आणि आता इथे तिकीट काढताना मला परत तीच नोट भेटली, म्हणजे ती जी नोट आहे ती भेटली मला. असं वाटलं की तो मोमेंट नाही होणार माझा, पण लकीली झाला. त्या जागेवर होतो, माझ्या हातामध्ये ती नोट होती, मस्त वाटलं, खूप बरं वाटतंय. इतकं पूर्ण एरियामध्ये आता एकटा आहे आणि संध्याकाळची वेळ आहे. तर आजचा ब्लॉग इथे समाप्त करतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. मला तुमच्या प्रेमाची खूप गरज आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पुढे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.